मावळ तालुक्यातील एक महत्त्वाचं गाव आणि बाजारपेठेचं मुख्य ठिकाण. अनेक शासकीय कार्यालयं इथं असल्यामुळं पंचक्रोशीतील लोकांची कामानिमित्त रोजच इथं वर्दळ असते. गेल्या काही वर्षात तर वडगाव शहराचं नागरीकरण झपाट्यानं वाढलंय. म्हणूनच पुढील पन्नास वर्षांचा विचार करून शहरात मूलभूत सोयीसुविधांचे जाळे निर्माण केले. त्यासाठी शासनाकडून जवळपास सत्त्याण्णव कोटी एकोणीस लक्ष रुपये निधी मंजूर करून घेतला. वडगाव शहराचं महत्त्व लक्षात घेऊन नगरपंचायतीच्या कामासाठी प्रशस्त आणि सुसज्ज अशी इमारत उभारली. शहरातील रस्त्यांची अवस्था बिकट होती. छोट्या छोट्या रस्त्यांमुळे वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला होता. यासाठी जुन्या अरुंद रस्त्यांचे रुंदीकरण करून ते प्रशस्त केले. मुख्य रस्त्यांसह शहरातील अंतर्गत एकशे बावीस रस्त्यांचे डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण केले. गटारे बंदिस्त केली. त्यामुळे शहर स्वच्छ होण्यास मदत झाली. वीज व्यवस्थेची कामे मार्गी लावली. पाण्याची पाईपलाईन टाकली. शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी नवीन पोलीस स्टेशन इमारत उभारली. आपत्कालीन परिस्थितीमध्ये तत्काळ मदत मिळावी यासाठी अग्निशामक गाडी दिली. सर्व प्रशासकीय कारभार एकाच ठिकाणाहून.